हे बघा दीदीची काय आले. हाय फ्रेंड्स, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आधी कोल्ड कॉफी देते का?
कोल्ड कॉफी द्या की.
मग काय, तिला भूक लागली पुरीला आमच्या.
कोल्ड कॉफी मग पिझ्झा.
पिझ्झा होतोय ना बाळा, वेळ लागतोय पिझ्झाला.
ते बघा दीदी कशी बसली आहे करा. कोल्ड कॉफी पाहिजे ना, cold coffee. Bruce Lee cold coffee घेणार म्हणून.
काय लाईव्ह आहे का?
बोलायचं तुला दोन शब्द. हाय. हां, कटाळी मॅडम लय.
कटाळी म्हणजे पाय दुखायला लागले. बघू, दाखवा बरं माझ्याकडे द्या.
बर.
हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लय कंटाळा आलाय आता, फिरून फिरून पाय दुखायला लागले.
आपल्यासारखं केलंय ते.
हम्म
ते आपल्यासारखं
हम्म.
शर्ट.
दीदीची शॉपिंग करायची, तिला शूज घ्यायचे होते घ्यायचे होते स्कूलसाठी नाही का. आणि मग म्हणलं जरा तिला कपडे वगैरे बघावे, पॅन्ट ही पण ती जी आहे तशीच आहे, त्याच्यामुळे काय आम्ही घेतलीच नाहीये.
नेक्स्ट ब्लॉग.
असू दे, एका जागी स्थिर राहतो बाय. हातात घेतलं की कोल्ड कॉफी आली आपली.
आली कोल्ड कॉफी.
या सर्वांनी कोल्ड कॉफी प्यायला.
मला कुठली मला
ठीक आहे, तुला स्टारची.
स्टार कुठे का?
ही माझी, ही स्टार आहे.
कुठे का तिकडे? पप्पा पप्पा पाहिजे की मला.
पाजाव तिला.
नाही.
ही माझ्या.
काय नाही.
हं? लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, चला म्हणलं पार्टी जरा द्यावी नवऱ्याला. मी दिली आज पार्टी त्यांना. मस्तपैकी पिझ्झा घेतलाय आणि कोल्ड कॉफी आता देते त्यांना. प्या तुम्ही पण प्या. काय आणलंय बरोबर बरोबर. असल्या वातावरणाने माणसं आजारी पडायला लागले, आता काय करायचं. दीदीचा बाबा प्या नाही, गार झाल्या नाही बरं वाटत.
Pizza pizza.
प्या प्या करते तरी प्या नाही ना. धरा प्या. या सर्वांनी लाईव्हवर पटापट. खूप दिवसांनी आली त्याच्यामुळं आता एवढं हे नाहीये.
काय? हा, ओके.
आपण पिझ्झा कॉफी पप्पा तो.
नमस्ते. नमस्ते.
हा.
दीदीची मॅडम बनवणार चीज Pizza.
Pizza.
Cheese pizza.
Pizza.
हम्म.
बरोबर.
दाखव मला पण खायचं.
गरम आहे, गरम. हा, गरम आहे, थांब.
सॉस.
हम्म, सॉस आणलाय.
हो स्वीट.
तुलाच देते, मी नाही खाते.
<laughs>
या पिझ्झा खायला सर्वांनी.
मला पण दाखवा.
हम्म.
या पिझ्झा खायला. मला या माझं या बघा.
या कॉफी प्यायला.
लईच गरम आहे दिवच्या हो.
मम्मी सोडून द्या.
हा, घ्या तुझी एक कॉफी.
हा, धर.
पिझ्झा पिझ्झा.
हम्म. धर की.
इथं येऊ का?
ते
तिथंच बस.
आणि कॉफी कोण पिते?
हा हा, ऑसम टेस्ट. हम्म, ऑसम टेस्ट. हा हा.
रसम कॉफी.
तू टाका बरं पाहिजे
सॉस आहे.
थोडासा.
मला तिखटच आवडतं.
आपल्या ह्याच्यावर टाका, हे ते दिलं नको. तुमच्या ह्याच्यावर टाका दीदी, थोडंच टाका एका ह्याच्यावर, तुमच्या ह्याच्यावर. हम्म. हम्म. धरा हे.
कोण आहे?
खावं का नाही काय करावं.
मम्मा.
हो, धर.
कर की बंद.
काय म्हणताय ते? काय म्हणत खालचं? काय म्हणतोय बघा बरं खालचं.
ओके म्हणते.
अहो, ते खालचं तुम्ही कोणी जर मेसेज पाठवलाय ते काय म्हणतंय बघा. हो म्हणायचं. हो बाबा.
हो, एक बाबा खायला आम्ही पहिल्यांदाच खातो बाबा. हम्म.
हाँ, पहली बार ही खा रहे हैं, आप भी खाओ. सबको बुला रहे हो. हम्म.
आओ खाने को. हे आमची कॉफी आहे. तुझी कॉफी
धर दीदी हातात.
दिखा दे.
हम्म. खा तुझ्या हाताने आता.
ठेवू का पाहिजे?
हम्म.
करू का बंद आता?
हम्म.